विश्वनाथ निर्वाण यांनी गोशाळेस चारा आणि वृद्ध नागरिकांना किराणा साहित्य वाटप करून वाढदिवस साजरा केला. श्रीरामपूर तालुक्यातील माऊली वृद्धाश्रम या ठिकाणी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ शंकर निर्वाण यांचा वाढदिवस असल्यानं त्यांनी माऊली वृद्धाश्रम या ठिकाणी असलेल्या गोशाळेस चारा तसेच वृद्ध नागरिकांना किराणा साहित्याचं वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी येथील जागृत देवस्थान विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी त्यांनी विधिवत पूजन केलं. त्याप्रसंगी सचिव कल्पना वाघुंडे यांनी मंगल औक्षण करत निर्वाण यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. सुभाष वाघुंडे यांनी श्री निर्वाण तसेच आश्रमाविषयी माहिती विशद करून मदतीचं आवाहन केलं. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश ढाकणे, बाळासाहेब सानप, सुलतानभाई पठाण, निसारभाई शेख, अनवरभाई शेख, मुन्नाभाई शेख, प्रणव थोरात, अशफाक पठाण, तेजस उंडे, सर्जेराव खरात, गणेश खरात, अनिल खरात, गजानन वैराट, दत्तात्रय खिलारी, दिनेश जेजूरकर, शुभम नामेकर तसेच मोठ्या संख्येने आजी आजोबा उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र देसाई यांनी केलं. मिष्टान्न भोजनानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी राजेंद्र देसाईंसह मुनीर सय्यद.
कारण आता देण्यासारखं आमच्याकडे ते आजी आजोबांचे शुभ आशीर्वाद देणं एवढं ते आमचं काम आहे. तर आपला हा वृद्धाश्रम आम्ही एक एक पाच मिनटं फक्त वृद्धाश्रमाविषयी तुम्हाला कल्पना सांगतो. हा वृद्धाश्रम आम्ही दोन हजार सतराला चालू केला. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आम्ही रामगिरी महाराजांच्या दिंडीमध्ये सलग पाच वर्ष पायी सेवा दिली एक सिक्युरिटी म्हणून. आणि त्यातून आम्हाला एक कल्पना आली की अशा निराधार आजी आजोबा आम्हाला बरेचसे भेटले, तर यांच्यासाठी आपण आधार द्यावा या उद्देशाने आम्ही हा वृद्धाश्रम चालू केलेला आहे. इतर जे वृद्धाश्रम आहे बरेचसे एक जे पाच हजार, दहा हजार, वीस हजार रुपये घेऊन त्या आजी आजोबांना सांभाळतात, परंतु ज्यांच्याकडं काही नाही अशांनी कुठं जायचं? तर अशांसाठी आपण हा वृद्धाश्रम चालू केलेला आहे.